पुढे येऊ. दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस मेजर ध्यानचंद, ज्यांना हॉकीचे जादूगार म्हणून संपूर्ण देश संपूर्ण देश ओळखतो. मेजर ध्यानचंद हे एक खूप मोठे हॉकीचे खेळाडू होते आणि त्यांच्या कार्यकाळामध्ये त्यांनी तीन वेळेस भारताला ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदक मिळवून दिले. असे महान खेळाडू, या महान खेळाडूच्या नावाने मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार हा भारतातील उत्कृष्ट खेळाडूला दिला जातो आणि तो दिवस, त्यांचा जन्मदिन आपल्याला या वर्षीपासून राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून आपल्याला साजरा करायचा आहे. आणि त्यानिमित्त आपण वेगवेगळे उपक्रम, काही खेळ हे घेणार आहोत. परंतु आज आपण या ठिकाणी क्रीडा दिन प्रतिज्ञा या ठिकाणी घेणार आहोत. मी सर्वोदय सरांना विनंती करतो की त्यांनी क्रीडा दिन प्रतिज्ञा आपण घ्यावी.
क्रीडा दिन प्रतिज्ञा घेतो की मी स्वतःला शारीरिकदृष्ट्या मजबूत आणि भावनिक संतुलित बनवेल. मी माझ्या कुटुंबाला आणि मित्रांना दररोज खेळणे आणि फिटनेस उप- उपक्रमात सहभागी होण्यासाठी प्रोत्साहित करेल. मी खेळणाऱ्या प्रत्येक खेळात ऑलिम्पिक उत्कृष्टता आणि मैत्री या मूल्यांना आत्मसात करण्याचा प्रयत्न करेल.
हर गली हर मैदान खेले सारा हिंदुस्तान. हर गली हर मैदान खेले सारा हिंदुस्तान. जय हिंद.